हा रोल रोल.
मांस विक्री बंदीच्या पंधरा ऑगस्टच्या काही महापालिकांच्या निर्णयावरून आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड आणि आता संजय राऊत हे महायुती सरकारवरती आगपाखड करतायत. हे फतवे मागे घ्या, महाराष्ट्राला नपुसक करण्याचा प्रयत्न सुरू आहे का, अशा प्रकारचे प्रश्न आता विचारले जातात. माझा प्रश्न आहे, थोडा इतिहासात जायची तयारी या नेत्यांची आहे का? कारण मांस विक्री कत्तलखाने बंद करण्याचा निर्णय हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना आणि काँग्रेसचं सरकार असताना झाला होता. त्यानंतर महिनाभरामध्ये शंकरराव चव्हाण यांच्याऐवजी शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि शरद पवार मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात पहिल्यांदा पंधरा ऑगस्ट रोजी कत्तलखाने मांसबंदी, कत्तलखाने बंदी याचा निर्णय अंमलात आला. आज जी लोक महायुती सरकारवरती टीका करतायत, फतवे काढण्याचा विरोध करतायत, त्या लोकांनी शरद पवारांना ते प्रश्न विचारणार आहेत का? महाराष्ट्राला नपुसत्व करण्याचा शरद पवारांचा डाव होता का, असा प्रश्न संजय राऊत हे शरद पवारांना विचारणार आहेत का? महाराष्ट्राला अशा प्रकारची बंदी आणण्यामागचं निषेध जितेंद्र आव्हाड शरद पवारांचा करणार आहेत का? अशा प्रकारचा विरोध कत्तलखाना बंदीला का केला, कत्तलखाना बंदीचा निर्णय का घेतला, असा प्रश्न आदित्य ठाकरे शरद पवारांना विचारणार आहेत का? या दोघांचं, या तिघांचे, संजय राऊत, आदित्य ठाकरे आणि जितेंद्र आव्हाड हे तिघही पक्ष व सत्ता गेल्याने सारासार विचार विवेक बुद्धी गमावल्याने नैराश्यातून ही टीका करतायत. कारण मध्ये अडीच वर्षाचं महाविकास आघाडी सरकारचं सरकार महाराष्ट्रात होतं. या महाविकास आघाडी सरकारमध्ये आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड हे मंत्री होते, संजय राऊत या सरकारचे कर्ते करविते होते, असा त्यांचाच दावा आहे. तरी सुद्धा या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये पंधरा ऑगस्टला कत्तलखाने बंद होते, मांस विक्री बंद होती.
मग आपल्या सरकारच्या कार्यकाळामध्येच तरी ती असे फतवे कुणी काढले याचं उत्तर संजय राऊतांनी दिलं पाहिजे. महाराष्ट्राला नपुसत्व करण्याचा प्रयत्न सुरू आहे का? तो तोच महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात झाला होता, याचं उत्तर सुद्धा संजय राऊत, आदित्य ठाकरे यांनी दिलं पाहिजे. महाराष्ट्र सरकारने कोणताही निर्णय असा घेतला नाही. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून सात दिवस कत्तलखाने बंद, मांस विक्री बंद करण्याचा निर्णय त्यावेळचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांनी घेतला, बारा मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अधिक स्पष्ट सांगायचं तर. आणि त्यानंतर हे वर्षानुवर्ष सुरू राहिलं. त्या त्या स्थानिक महापालिका काही दिवस त्यात ऍड करतात, त्यानुसार काही महापालिकांनी ह्या दिवस वेगळं पत्रक काढलं. पंधरा ऑगस्ट तेव्हापासून अस्तित्वात आहे. यामध्ये आता कोणताही निर्णय, फतवा महायुती सरकारने काढलेला नाही.